आत शेडमध्ये गेलोय का? शेडमध्ये गेलात?
हा, त्या खाटावर बसलोय.
खाटावर गेले हो.
नाग आहे का धामण आहे ओळखला?
नाग आहे असं फडी काढली होती.
असं फडे काढून असं पळायला लागलो होतो.
मोठा आहे की अहो, तवाच्यापेक्षा मोठा आहे बघ तो. तिथं गेले त्या खाटवर.
मोठं म्हणजे
कडस काय आहे? खाटावर बसलोय म्हणत्यात. स्टिक ठेव दोन्ही हातांचा इथे. ते मुडीला घालायचं नाही,
मोडीच आहे हो सगळं सामान.
ठेवलंय.
मुलीला काय झालंय? घ्या तिकडं जरा साहित्य तिकडे घ्या.
हा
जर ठेवलंय सामान.
बघा ते
अवघात
लय मोठा नाग आहे,
लय मोठा आहे अहो.
आ?
भयंकर असा मोठा नाग आहे मित्रांनो.
नाग आहे इकडे खाट उभा करा तिथं तिकडे.
ठीक आहे.
लय श्रद्धा मोठा नाग आहे. हा
एवढा मोठा झाड.
एवढा मोठा नाग.
लय मोठा.
बोलू नये.
ते काय आले ते?
लय मोठा आहे हो.
आईला पोरगीनं पण धरला होता.
तीच आलेत की.
तीच आहेत की मग. तीच आहे की.
एवढं कशाचं वजन ठेवलंय का?
लोखंड.
लोखंड
घरातलं साहित्य ग
पहिला लोक
कशाला काय मागं टाकायला म्हणून सांगितलं होतं का नाही तुम्हाला?
काढ,
पहिला घालून टाकू
असून देते ते ठेवलं तर त्यात बसलं जाऊ.
पुस्तक आहे.
इकडं आतच गेलं कोपऱ्यातून कोपऱ्यातून वर चढलं की.
त्यांना उचलीन
किती मोठा नाग आहे श्रद्धा, भयानक मोठा.
बघितलं तर बघ म्हणजे
ओ, तुमच्या मुलीनं धरला होता, ती पण मोठाच होता की.
नाही
त्याच्यापेक्षा लय मोठा आहे.
त्याच्यापेक्षा मोठा आहे.
लय लांबडा नाग.
बसवलं का एवढं?
बिन मावल्या इथं बसलो.
अडगळ ठेवा, अशा अडगळ झाली त्याच्यात जाऊन बस.
इतक्यात वर चाललं होतं ते.
याला आला का?
तिथं बंद करा दरवाजा.
आईला मग आता कसं?
कसा इंडियन स्पेक्टिकल ज्याला नाग नावाने ओळखतात तो हा नाग मी तुम्हाला दाखवला मित्रांनो.
ही बुच्ची ती घे की बाजू.
किती खूंखार मोठा नाग आहे.
घ्या की तुम्ही.
ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी तो फन काढतोय आणि सुंदर असा नाग आहे.
आणि खाल्लं पण टाक बाजूला.
अडखळ जिथं आहे तिथं आलाय. त्याचा खोंकारा बघा किती मोठा आहे.
बीळ बीळ नाही नव्हता.
आणि मॅटिंग स्प्रेड चालू आहे, तो आलेला आहे.
कसं लागलं या.
आजी पण पुस्कारत होता मतर मारताना.
लय दांडगा मग दांडगा आहे तो
भयंकर मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा नाग.
काय आमच्याकडे काय
तुम्हाला सांगतो काय झालंय, इथे एकच घर आहे, इथं बेडूक उंदीर असतंय आणि साप गरमी झाली की तो थंडाव्याला येतोय मानवी वस्तीच्या जवळ. त्याला बुद्धी नाहीये, तुमचंच घर हे असं काय त्याला कळत नाही.
गायत्री फुसकारल्याला ओढूनच कसं फुसकारायला बघ की नाही.
माझ्या पायावर टाकशील सोन्या.
करायला लागली.
मग मस्त
नाही अडकत.
धरा की,
धरते की.
धरा की मामा, किती मोठा आहे तो बघा कसा यायला. टच कर त्याला.
धरा की तोंडालाच
मामा तुम्ही शांत बसा. तोंडाला धरते ती. शेपूट खाली गेलाय.
धरायला त्याला काय पुन्हा शिफ्ट धरायला.
तुम्ही हो की पुढं.
कसं कसं त्यांना माहिती आहे की जाती ती. आम्ही काय फक्त आम्ही काठीनं मारायचं भाग.
धरते ती जरा.
मोठा नाग.
तुला एवढं तुम्हाला दिला कसं मगाशीच मी गेलो
मी इथं गायत्रा बसली होती आणि इकडं कोणीकडं आलं ते.
तकड आलं
पकडतेस का? पकड, पकडतेस, पकड घे.
आलं का होय.
गाडग्याला.
तिथंच धरायला लागणार, वर जा चढ.
आणि काय म्हणते मी ओरडल्यावर महाग फिर.
चाडा येते.
आपण ओरडले नाही
खाली उतरलं काय
वर चढ.
नाही खोट हे. अडकलं काय हो?
लोडलेला आहे हो खाली.
म्हणून त्याच्यावर फळ्या टाकल्या.
राहू दे या
खाली तोंड काढ.
खाली इकडं काढलंय तोंड, बाहेर जाईल.
लय लांबडा नाग आहे श्रद्धा.
इकडे इकडे या.
सोडू काय इकडं?
श्रद्धा ये तू इकडे बाळा, तू ये इकडे, तू इकडे ये.
धरा धरा.
जरा शांत बस.
तुम्ही धरा हो. मामा.
त्यांचं ते धरते.
पळून गेलं म्हणजे काय?
पळत नसते ती त्यांच्या.
ये बाळा तू ये.
हा
ये लय लांबडा नाग आहे, तुझ्या हाईटच्या पण वर आहे ना. ये, तुझा हाल नको सोन्या.
होती की मांजर.
आणि मित्रांनो, जो न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण एकदम असा बिग साईजचा मोठा नाग आहे, जो श्रद्धापेक्षाही जादा उंचीचा आहे, बरोबर. तुझे शेपट धरल्यावर माझ्या लक्षात आले तो जादा उंचीचा नाग आहे. ये जवळ श्रद्धा.
मामा जरा शांत. डब्यात नाही काय नाही.
असं ते.
गुंडाळलंय बघा.
मागं जरा घे श्रद्धा व्हिडिओ.
गुंडाळलंय त्या फळीत गुंडाळलंय बघा.
पोरांनी बघायला देऊ नको.
श्रद्धा फुल हाईटचा आहे ना नाग.
हे काय घागर दी का?
ठीक देऊ का काय हो?
तिक्क नको, ती घागर घे,
एवढी माझी हाईट आहे म्हणूनच हा नाग श्रद्धा कव्हर झाला. तुझ्या लक्षात आलं? आणि चपळ पण आहे नाग.
घागर घे की.
ओ घागर नाही लागत मामा, त्याला भरणी लागते.
हा काय पाहिजे मग? भरणी दे, भरणी भरणीत बसेल का?
किती उंच आहे बाळा? हम्म भयंकर उंच आहे ना.
हम्म. एवढं मोठं पहिल्यांदाच बघितलंय मी.
पण एवढंच होत.
तर मोठं त्याच्यापेक्षा हे मोठं आहे.
हा मोठा आहे, बिग साईजचा नाग आहे, एकदम बिग साईजचा नाग आहे.
जोडच असते तुमची.
हा साहेब
हा?
जवळ.
सोडला का त्याला?
किती मोठा आहे बघ, बिग साईज.
एवढ्यात बसेल का हो?
हा बसणार की
हम्म. आपण त्याच्यात
एवढ्यात नाही बसणार ताई. हा फार मोठा आहे, याच्यापेक्षा पण पॅकिंग मोठं पाहिजे.
बसतोय. आई मोठं चांगलं बसतोय.
पण पॅकिंग आता
हा
टिक्क देऊ का?
टिक्क
ह्याच्यापेक्षा मोठी भरणी नाही, त्याच्यात बसते.
काय नाही.
काय करून.
याच्यापेक्षा मोठी भरणी नाही हो.
आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण हा जो इंडियन स्पेक्टिकल कोबरा, किती जुनवाट नाग आहे बघा.
तांदळात टाकला.
आयुष्यभर असे मोठे नाग आपल्या आसपास राहतात आणि लोकांच्या निदर्शनात येत नाहीत.
टिक्क पोतं द्या की नाही तर चांगलं टिक्क द्या. ती काय हे नाही किती टिक्क चांगलंच आहे ते.
याच्यामध्येच न्यूरोटॉक्सिक विष येत आहे आणि असा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही पर्याय नाही आहे.
हिरेच आहे का ती?
एकदम बिग साईजचा आणि सगळ्यात मोठा हा साप आहे.
होय हो, हे टिक्क चालतंय का? टिक्क
नको सोडा, ठीक आहे. बघा तो किती मोठा आहे. मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला काय नाव घरमालकांचं?
विलास मोड द्या.
विलास मुर्दे.
विलास मुडदे म्हणून आहेत, कवठेमहांकाळ नरगोल वस्तीवर. आणि बिग साईजचा हा कुणीकडून तर खालनं जो मॅटिंग स्प्रेड चालू आहे, मादाच्या शोधात हा नाग फिरत आहे आणि वनवन फिरत आल्यामुळं माळालाच हे घर आहे मुर्दे साहेबांचं आणि तिथं येऊन अडखळ निर्माण होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं, अशा ठिकाणी हा साप आलेला आहे आणि मानवी वस्तीत आल्यामुळं त्याला रेस्क्यू करणं एक प्राणीमित्र सर्पमित्र या नात्यानं माझं आणि श्रद्धाचं काम आहे. पण हा श्रद्धापेक्षा पण उंच आहे हा लक्षात आला आणि विनाकारण साप पकडत असताना धोका घेणं हे बरोबर नाही आहे. कोणीही साप पकडताना सुरक्षित पकडावा लागतोय. अनुभव असल्याशिवाय साप पकडणं हे फार चुकीचं आहे. हा जरी साप चावला, जवळून तुम्हाला मी व्हिडिओद्वारे फुगलेले विष दंत बघा किती त्याच्यात विष असेल, न्यूरोटॉक्सिक ते तर तिथं तिकडे ते दिसतंय जवळ. त्याचे विष दंत बघा किती मोठे आहेत त्या नागाचे. तुम्हाला मी जवळून दाखवलेले आहेत. एकदम मोठा हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातोय, हा नाग आहे. आणि असे सुंदर पर्यावरणात एकदम मोठे असे नाग क्वचित प्रसंगात आढळतात आणि बरेचसे साप वाचवले, पण हा एकदम बिग साईजचा आहे. आणि असा साप जरी मानवी वस्तीत आला तर कोणीही मित्रांनो मारू नका, त्याला सुंदररित्या.
ती द्या टोपण, टोपण द्या की.
इथं
ताई.
बाहेर निघायला लागल्या.
हो का, हे दाब.
बसतोय का नाही त्याच्यात काय नाही.
दिसतंय.
तिची पाठ किती रुंद आहे रे देवा, लई मोठा नाग आहे.
बघा की.
मी धरला होता एकदा इथंच, ह्याच भागात नाग मोठे आहेत. विहिरीत धरला तर मी असला मोठा पडलेला नाग, खरोखर नाग मोठा आहे.
ती पण लांबडा एवढाच होता, पण जाडी कमी होती.
हे दाबण पण, दाबण पण आहे बा.
हाय की नाही बा?
नागच धरला होता का श्रद्धा ना?
हा नाग.
हा, श्रद्धानच धरला होता की.
ते शेपूट तिकडं साईडला. ती ही ना दा-
बघा की.
आणि मुर्दे म्हणून आहेत, कवठे महांकाळ सिटी जवळच आहे.
दाबण पडले. दाबणानं पण
सिटीपासून अवघ्या दोन अडीच किलोमीटर अंतरावर नरगोल वस्ती आहे. आणि नरगोल वस्तीमध्ये सरांचं नाव पूर्ण प्रवीण विलास मुर्दे म्हणून आहेत. त्यांच्या घरात खॉटमध्ये अडखळच्या ठिकाणी असा भला मोठा साप, जो की श्रद्धापेक्षाही हाईटला जादा आहे, कमीत कमी हा साप सात फुटापर्यंत वाढू शकतो. हा साप सोळा ते सतरा मित्रांनो अंडी घालू शकतोय आणि मानवी वस्तीपाशी कुणाला चावण्यासाठी येत नाही. कीटक खाऊन जे बेडूक आणि उंदीर राहतात ते संपवण्यासाठी असे साप येतात. यांचं शतश मी अभिनंदन करतो. त्यांनी पहिलाही साप वाचवलेला आहे आणि मला आणि श्रद्धाला पहिला श्रद्धानं वाचवलेला आहे. दुसऱ्या वेळी मी आणि श्रद्धा आलो. हा खुंकार भारतातला चार विषारी सापापैकी नाग नावाने ओळखणारा साप वाचवल्याबद्दल त्यांचं मी शतश अभिनंदन करतो. असे मानवी व्यवस्थित मोठे साप आले तर प्रत्येकाने जीवदान देण्याचं कर्तव्य आहे आणि ते त्यांनी चांगलं केलं. आणि कवठे महांकाळ तालुक्यामध्ये गोनसारख्या विषारी सापांचं पण प्रमाण वाढत आहे आणि असे साप जरी मानवी व्यवस्थित आले तर मी आव्हान करतो की कोणी अशा सापांना मारू नका. सो जवळ असलेले सर्पमित्र अनुभवी किंवा फॉरेस्टचे एकोणीस सव्वीस ही फ्री हेल्पलाईन आहे, त्याला कळवून वन्यजीव वाचवा, साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.